सा व्ह्यू बघा, नजारा, काय नजारा आहे हा. ओके काय, तर सगळ्या मस्त जय महाकाल. मस्त टिकला लावलेला आहे बाब्या. ओके काय, तर यो बघा, समोरच आहे मंदिर. आता होईल 15 कडक झालेलं आहे दर्शन. आता मक्का मुक्क नक्का नक्की नुन्ना काहून निन्न माग ते बघ गाडी उभं. कैसा है रे? मजा आ रहा है क्या बस में? बस 75 लुंगी. तर हाय फॅमिली, मी कुणाल दळवी, आपल्या आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत आहे. सकाळी सकाळी सकाळचे वाजलेले आहे 5 आणि आम्ही चाललेलो आहे भीमाशंकरला. आता आम्ही रेडी झालेलो मस्त. रोनित रोनित रात्रीने इकडंच होता. दादा भाई ॲपल खात आलेले आहे. चला, आणि एक आपला कोण आहे? बाबू. तर चला, आता निघूया, जास्त टाइम करू नये. परफेक्ट 5ला निघायचा होता, 5ला मी निघलेलो आहे. चला, आता बघूया पुढे कसं काय. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा ना. ब्लॉग आवडल्यास चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला. ओके गाईज, सर डायरेक्ट सकाळच्या आता का ब्लॉग बनवलं नाही, डायरेक्ट आता आलेलं माळशेज घाटानं. तुम्ही व्ह्यू बघायला बाई, मी तर पहिल्यांदा आले या रस्त्याच्या, मला तर माहीत नाही, मी पहिल्यांदाच आलेलो. पण ह्यो काय नजारा भाई, सिस्टम आहे एकदम भाई. सा व्ह्यू बघा, नजारा, काय नजारा आहे हा. ह्यो बघा नुसता धुका. तिकडून अजून दाखव, थांबा. ह्यो बघा कसा धुका भाई, सिस्टम होणार आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगा, तो पण रस्ता.
गजब बेइज्जती है।
असं का म्हणून याला भाव्या करून येत नाही मी, कारण आहे त्याला. ओके गाईस, तर बघू शकता समोरच आपला शिवनेरी किल्ला. काय? हा, ती एंट्री. ओके गाईस, तर नाश्ता करायला थांबलेले, मागवली मिसल भजी, यांचं चालू मस्त. मला तर आज उपवास आहे, एक काय खिचडी मागवलेली आहे, तो येतो तोपर्यंत. मग आता इथलं भीमाशंकर आलेलं 40 किलोमीटर, आता पोचू एक तासान आम्ही.
हा, दर्शन मस्त होऊन दे, फक्त गर्दी नसली पाहिजे. बघू कसा का आता. हा, आता गेल्यावर समजलं. चला बघूया, पुढे पुढे कंटिन्यू करा. याला दूध वेगळाच लागतं. गाईचं आहे बोलतो, म्हशीचं, गारवाचं. हो. ओके गाईस, तर आलेलं आहे फायनली भीमाशंकरची गाडी. आता इकडे गाडी पार्किंगला लावलेली आहे. गर्दी तर आहे. बघू आता जाऊ पहिले. मला वाटतं इथल्या बसमध्ये जावं लागेल आपल्याला. जाऊ, बसचा तिकीट बिकीट घेऊन जाऊ, बघू कसा काय. हो बघ. ए, इकडे बघा रे. ए, बसमध्ये बसलेला आहे काव्या. पाचवा मेंबर आमचा दाखवलाच नव्हता ना रे. चालल्या आता मस्त बस. किती, 4 किलोमीटर आहे. ओके गाईस, तर चला आलेले फायनली भीमाशंकर. बघू शकता पुढे असं धुका डेंजर आहे. हो, आज रक्षाबंधन आहे ना रे, तर आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीला रक्षाबंधनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आमची तर रक्षाबंधन नाही म्हणून आम्ही इकडे आलेलो आहे दर्शनाला. तर बघूया दर्शनाला किती गर्दी आहे, काय आहे बघू. ओके काय, तर सगळ्या मस्त जय महाकाल मस्त टिकला लावलेला आहे. भाव्या दा इकडं, ए दा, जय महाकाल. लाईन फिट आहे. बघू आता काय डिसिशन होतं. मी पण पण लावलेला होईल. बघू आता दर्शन कसं काय होतं. ओके गाईज, तर रक्षाबंधन इथूनच साजरी होत आहे. नवीन मोबाईल घेतला ना, पार्टी भेटेल आता. भेट. ओके गाईज, तर पोचले भीमाशंकर ज्योतिर्लिंग प्रवेशद्वार. मस्तपैकी एक तास झाला इथे आला, अजून लाईनीला. काय नाही, दर्शन घेऊनच जाणार आम्ही. अजून 2 तास लागू दे, दर्शन 100% घेणार. थोडा जरा दमलेले आहे आणि एनर्जी ड्रिंक द्यायला लागेल थोडासा. काय बोलतो? नक्कीच. चला.
भूक लागलेली आहे पोरांना. एनर्जी ड्रिंक घेतलेलं आहे. उभं राहून राहून आरती पण घेतली. आता आरती बोलता काय थांबदी बोलता नाही आलेला आता. किती अर्धा तास, आता अर्धा तासामध्ये दर्शन होईल आमचं. आता 11ला लाईनी लागल्या, आता वाजलेले नाही 1. चला होईल आता अर्धा तासात दर्शन मस्त. नाही रे, यांचा महाकाल नावर आला, सगळ्यांचा आला, माझाच गेला. घरामध्ये जाऊ जाऊ दे आता काय करते. ओके गाईज, तर मंदिरमध्ये पोहोचलो आता. लवकरच आमचं दर्शन होईल, बघूया. मोबाईल काढायला भेटतं की नाही भेटतं. ओके गाईज, तर यो बघा समोरच आहे मंदिर. आता होईल 10-15 मिनिटांत दर्शन होईल आमचं. अर्धी गर्दी आमची तिकडे. ए रोनित, हा भावेश, फायनली दर्शन होईल आता. ओके गाईज, तर मस्त आमचं दर्शन झालेलं, मस्त पिंडीला सुद्धा हात लावून दिलेलं, मस्त दर्शन झालेलं आहे. बरा वाटला एका लांब येऊन दर्शन खरंच भारी झालेलं आहे. आता बाहेर आलेलो आहे. हे मंदिर बघा इथून मस्त. हा थोडं फोटो बिटो काढतो इथे मस्त, मग निघूया घरी. खरेदी चालू आहे इकडे. प्रसाद ते कुठे लक्ष आहे? खूप वर्षानंतर यो तिकीट आपण घेतलेला आहे. जुनी आठवण. गँग इकडे जाताना पहिले बसून गेले, आता उभी माग ते बघ गाडी उभं. कैसा है रे, मजा आ रहा है क्या बस में? बस 75 लुंगी.
कितना लुंगी? 75 लुंगी, 75 रुपये लुंगी. हे बघा, बाबूच्या तालपत्र्या परत होते निघत. ये के बघ बाबूच्या बघ, या तालपत्र्या परले झालेलं आहे. ओके, दर्शन कसा आला बाबा नो? कडक झालेलं आहे दर्शन. आता मक्का मुक्क नक्का नक्की नुन्ना काहून निन्न ना. न जामून निन्ना सलुंगी. आता चला, डायरेक्ट आता मध्ये कुठेतरी थांबू. येडं चालू यांचं बघू शकता तुम्ही. चला तर इथे काहीतरी खाऊ थोडासा. मला तो उपवास, हेच खातील काहीतरी मक्का मुक्क. बघू मग डायरेक्ट जाऊया. चलो गाईज. तेव्हा पलाले बघ मक्का उंगी. बाव्या बाव्या जोर घेतली, चाराक मक्का तरी घाल. यो बा बाबू कपल काय आमचा उपवास होणार, आम्ही नाही खाऊ शकत.
अच्छा.
ओके गाईज, तर आलेले आहे ना, भूक लागली ती कॅफेमध्ये आलेले आहे. ऑर्डर केलेली आहे बर्गर. रोनीचं वेगळाच की गार्लिक ब्रेड. हा लावाशीच यांचं नाव नाही निघलं बघ महाकाल. आमच्या फ्रेंच फ्राईज नाही रोनीचा item. Okay guys, okay guys, तर यांचं बर्गर आलेलं आहे. रोनितचं झालेलं काम, आता हे बर्गर खाते का मारा चावा. ओके गाईज, तर बघू शकता किती रस्ता सुहाना आहे. हो हो, काय भाई साप, इकडे बघा धुका कसा झालेला आहे, खतरनाक भाई. काय नजारा आहे, नजारा आहे हो, बघू शकता. आणि आता गँग सगळी पोट फुल्ल झालेलं आहे सगळ्यांचं मस्त पैकी, बघू शकता. भाव्या.
गावाला.
माळशेज घाटामध्ये उतरलेला आहे. मला हे धुका आहे का मजा काय? फोटो बरोबर नाहीत. माकरा बघून निघलो. चला. हा.
ते बघ, ते बघ.
ओके गाईज, तर आलेलं फायनली कल्याणमध्ये आणि आलेला गुरुदेव हॉटेलवरती जेवायला. चला, जेवून घेऊया मस्त. आता जातो वरती पहिले, मस्त फ्रेश होतो जरा. चला, आता उपास खूप सोडायला लागेल. हा वरती. ओके, तर पापड आलेले ना, जोर घेतलेली, पोरांना भूक लागलेली बाई. हे बघ कसा काम.
ओके गाईज, आमचं दुसरं दादा आलेलं आहे, चिल्ली आणि स्प्रिंग रोल ना भाई. आमच्या नवीन मेंबर आहे भाई तो. कसा आहे टेस्ट? बरोबर ना? का 25 आहे ना? सगळे बिल लागले भाई, भूक लागले सगळ्यांनाच. बिल लागले ना रे गोरी नुसता. डन डन कर, डन का जेवण. ओके गाईस, सर आलेला आता इथे आईस्क्रीम खायला रोनीची फरमाईशनुसार. काहीतरी बोलतं, जेवण झाल्यावर काहीतरी गोरगोर पाहिजे. चला आईस्क्रीम खातो. दादा नाही खाय, दादाला पट्टणी, आम्ही आले खायला. चला घ्या रे. तो बघ सुरुवात. ओके गाईस, तर घरी आलेला आहे फायनली. मस्त सुखाचा प्रवास झाले, दर्शन बिर्शन एक नंबर झालेला आहे ना. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला त्या कमेंटमध्ये नक्की सांगा ना. ब्लॉग आवडले channel like, share, subscribe, comment, subscribe करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye guys.
हे चावी दे.